बावन्न गट पळाले बावन गटामध्ये या ठिकाणी आठ सेमी झाले आणि आठ सेमीचा फायनलचा निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिला आजच्या मैदानामध्ये आठ गाड्या फायनल साठी पळाल्या ज्या गाड्या या ठिकाणी फायनल ला पळाल्या ज्या प्रमाणे गाड्या बाद झाल्या त्याप्रमाणे या ठिकाणी त्यांचा गट त्यांचा नंबर या ठिकाणी जाहीर केला जातोय आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाची मानकरी आठवा क्रमांक पटकावला तास क्रमांक एक मधून धावली गाडी खंडवा प्रसन्न राधे एंटरप्रायजेस दीपक शेठ पाटील चिरले या गाडीचा आठवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळली तास क्रमांक एक वरती राधे एंटरप्रायजेस दीपक शेठ पाटील चिरले यांचा मेहरबान व त्याच्या जोडीला पळला स्वर्गीय रामदास शंकर पाटील कोसगाव कुमारी आर्या मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ यांचा भुंगाडवान सुंदर अशी गाडी पळली इतल ते अच्छा आठ नंबर चे मानकरी दुसरी गाडी बाद झाली तास क्रमांक आठ मधून धावली गाडी भरनाथ प्रसन्न बापूसाहेब बाडळे वाघोली नवा पठान शाखेर पठान बाजी शार्दुल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक आठ वरती भरनाथ प्रसन्न बापूसाहेब बाडळे वाघुली नवाब पठण शाकीर पठाण बाजी शार्दूल ग्रुप शार्दूल ग्रुप तळेगाव यांचा वादा आणि त्याच्या जोडीला पळाला आटील ड्रायव्हर तामखडा विकास राठोड अमर जाधव सोनगाव महाराज हॉटेल यांचा चेंडू पळाला चेंडू आणि वादळ आजच्या मधातील आठ नंबर ची वाण करी तिसरी गाडी कर तिसरी गाडी बाद झाली तास क्रमांक सात मधून धावली गाडी निश्नाई माता प्रसन्न सोमेश्वर सोनेश्वर प्रसन्न मदने साहेब सोनगाव या गाडीचा सहावा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक सात वरती निष्नाई माता प्रसन्न सोमेश्वर प्रसन्न मदने साहेब सोनगावकरांचा फायर पळला आणि त्याच्या जोडीला कुंभारखान परांचा तेजा पळला तेजानी फायर आजच्या मैदानातील सहा सहा नंबर चे मानकरी कृषी मंत्री केसरी सन दोन हजार पंचवीस सुंदर अशा मैदानाचा पाच नंबरचा मानकरी तास क्रमांक चार मधून गाडी श्रीनाथ प्रसन्न सोरा विजय पलटन अमोल दादा खरात माळशिरस या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली तात्यासाहेब चव्हाण माळशिरसकरांचा नंद्या पळाला आणि त्याच्या जोडीला अमोल दादा खराब माळशिरसकरांचा बगीरा पळाला बगीरा आणि नंद्याची सुंदर अशी गाडी पळाली आजच्या मार्यातील ते पाच नंबरचे मानकरी चौथ्या क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक पाच मधून गाडी श्री प्रसन्न अक्षय पाटील काजवड या गाडीचा चौथा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक पाच वरती बैरवनाथ प्रसन्न अक्षय पाटील काजवड जाणीव मचिंद्र खता काजळकरांचा बादल पळाला आणि त्याच्या जोडीला अजित पाटील अजित पाटील मुंबईकरांचा मैद्या महेब्या आणि बादलची सुंदर अशी गाडी आजच्या मधातील चार नंबर चे मानकरी तिसरा क्रमांक तीन नंबर चे मानकरी तास क्रमांक दोन मधून धावली गाडी श्री गणेश प्रसन्न प्रियांकानंद तारेकर मानगर शिरवाळ या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक दोन होती श्री गणेश प्रसन्न प्रियांकानंद तारेकर सर्वेश पाटील वैभव पाटील विजय कबुले शिरवळकरांचा वादळ पळाला आणि त्याच्या जोडीला कुमारी अनुजा नितीन आबा शेवाळे रिया प्रदीप गिदे कात्रपगाव बदलापूर यांचा पाकऱ्या पळाला पाकऱ्या आणि वादळ आजच्या मैदानातील तीन नंबर मानकरी दोन गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत झाली त्या लढतीमध्ये तास क्रमांक सहा मधून धावली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न महाराष्ट्र केसरी भवऱ्या फॅन्स क्लब लोणंद या गाडीचा दुसरा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक सहा वरती श्रीनाथ साहेब प्रसन्न भौऱ्या फॅन्स क्लब लोणंदा यश बापूसाहेब आंबेकर वर्की सोम जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची यांचा बावीस अकरा छोटा सोन्या पळाला आणि त्याच्या जोडीला सोनू जगताप भैया कुर्णे यांचा भवऱ्या पळाला भौऱ्या आणि सोन्या आजच्या भाऊ दिव्या कृषी मंत्री केसरी मैदानातील दोन नंबर चे मान करी कृषी मंत्री केसरी सन दोन हजार पंचवीस पहिल्या पर्वातलं सुंदर असं मैदान आणि या मैदानाचा एक नंबरचा मान पटकावला तास क्रमांक तीन मधून दावली घडी जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश पहलवान ग्रुप शनि शिंगणापूर या गाडीचा पहिला क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक तीन होती जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश पहलवान ग्रुप शनि शिंगणापूर पहलवान साईनाथ भवार पहलवान किशोर किशोर राजडे रामचंद्र कदम चिपळणकरांचा या ठिकाणी घरचा साथ पळला चित्रिया आणि बिरजा ते आजच्या मैदातील कृषी मंत्री केसरी मैदानातील एक नंबरचे वानकरी विजयद्या सर्व बैलगाडी गाडी चालकांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन